नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic mahiti यूट्यूब चॅनल्समध्ये स्वागत आहे. आजच्या विषयाकडे वळण्याच्या अगोदर आज आपलं सव्वीस जानेवारी आहे, त्याच्याबद्दल मी दोन शब्द तुम्हाला सांगणार आहे. तर सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन, आजचा दिवस आपल्या संविधानाची ताकद आहे आणि शेतकऱ्यांचा सन्मान आठवण करून देणारा, देशाची लोकशाही मजबूत आणि शेतकरी कधीही खचत नाही. मातीशी नातं जपणारा शेतकरी भारताची खरी ओळख आहे. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूया. चला तर आजचा विषय आपला शेतकरी कर्जमाफीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांची कर्जमाफीची गुरुकिल्ली. तर आजचा विषय विषयाकडे वळूया. चला, कर्जमाफीसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतील? सर्वात प्रथम कर्जमाफीसाठी लोन व्हेरिफिकेशन का महत्त्वाचं आहे? शासनाकडे तुमची अचूक आणि अद्ययावत माहिती असणे अत्यावश्यक आहे, अति आवश्यक आहे. आणि तुम्हाला नंबर एकचा विषय, शेतकऱ्यांचे पूर्ण नाव स्पेलिंग सहित व्यवस्थित असणं आवश्यक आहे आणि पत्ता व्यवस्थित असणे आवश्यक आहे, मोबाईल नंबर आवश्यक आहे, आधार ओळख हे असणे अति आवश्यक आहे. आणि त्याच्यावरचे एक स्पेलिंग जर मिस्टेक असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. बँकेची माहिती, बँकेची डिटेल ही आपल्याला तपासून घ्या. फार्मर I डीवर तुमची स्पेलिंग, नाव व्यवस्थित आहे का पाहून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचा नियम, माहितीमधील ताळमेळ, माहितीमधील ताळमेळ, आधार जुळणे, बँक आणि जमिनीचे कागदपत्र ही सर्व माहिती व्यवस्थित जुळणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर पहिला विषय म्हणजे नंबर आता आपल्याला सातबारा होल्डिंगवरचे नाव स्पेलिंग कर्जमाफीसाठी हे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कर्जमाफीसाठी हा सर्वात महत्त्वाचा कागद आहे, ते आपल्याला लागणार आहे. आता आपण जमिनीचा आकार, क्षेत्रफळ, जमिनीचा वर्ग, बागायत, जिरायत, मालकाचे नाव हे बँकेतील जुळणे आवश्यक आहे. जमिनीचे कोठे आहे, गट क्रमांक कोठे आहे आणि शेतीची स्थिती काय आहे याची संपूर्ण माहिती असणे अति आवश्यक आहे. आणि तुम्हाला फार्मर I D हे काय आहे ते माहीत आहे का? खरी ओळख हे फार्मर I D शेतकऱ्यांची आता समजली जाणार आहे. जर तुम्ही फार्मर I D काढली नसेल तर काढून घेतली पाहिजे. आणि फार्मर I D वरील नाव, शेतकऱ्यांचं नाव, गावचा पत्ता, तहसील, जिल्हा, मोबाईल नंबर, आधार कार्ड, जमिनीची माहिती हे व्यवस्थित असणे अति आवश्यक आहे, नाहीतर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. शासकीय पोर्टलवर आपली माहिती जाण्याच्या अगोदर आपण ही माहिती चेक करून घेतली पाहिजे.
तर अंतिम चेकलिस्टमध्ये कागदपत्र तयार कोणकोणते ठेवायचे आहेत त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगतो. नंबर एकचा आधार कार्ड, नंबर दोन सातबारा, जमिनीची नोंद रेकॉर्ड, बँक पासबुक, कर्जाचे खाते नंबर, चालू मोबाईल नंबर आणि फार्मर I D अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि कागदपत्र अचूक, कर्जमाफीचा लाभ आजच आपली माहिती तपासा आणि निश्चित व्हा. चला तर आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला हा व्हिडिओ होता होईल तेवढं शेतकऱ्यांपासून शेअर करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक योजनेची अपडेट मिळवायची असेल तर आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथंच थांबतो मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आणि विविध योजनेचा लाभ तुम्हाला कसा मिळायचा याची संपूर्ण माहिती मी सांगायचा प्रयत्न असा सुरू ठेवणार आहे. आणि आपल्या चॅनल Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ होता होईल तेवढं शेतकऱ्यांपासून पोहोचती करा, जेणेकरून शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हे झालाच पाहिजे. नमस्कार.